शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपण आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समितीमधील पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आहे तीनशे ऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार, कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे आठ हजार सातशे साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार शंभर, कमीत कमी दर आहे शंभर, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास. पुढील बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक आहे दोनशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार शंभर, कमीत कमी दर आहे एक हजार शंभर, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आहे सतरा हजार आठशे सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे ऐंशी, कमीत कमी दर आहे पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.